बातमी अवकाळी पावसासंदर्भात. द्राक्ष उत्पादकांचं पावसामुळे मोठं नुकसान झालेलं आहे. कांद्याचं सुद्धा नुकसान झालंय. शेतकऱ्यांना मोठा फटका बसलेला आहे. अवकाळीमुळे झालेल्या नुकसानावर छगन भुजबळ यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणात द्राक्ष आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. यावर छगन भुजबळ यांनी अनेक ठिकाणी शेती शेतावर जाऊन आढावा घेतलेला आहे आणि त्यांची प्रतिक्रिया सुद्धा या संदर्भात समोर आली आहे.
द्राक्षाचे जे उत्पादक आहेत शेतकरी, त्यांचं नुकसान झालं, मोठं नुकसान आहे. त्यांच्या मानाने ते सुद्धा मोठं आहे. पण त्याचबरोबर जे गरीब कांदा पिकवणारे शेतकरी आहेत त्या कांद्याचं सुद्धा मी पाहिलं, जसं पाण्याच्या ओघात ओघामध्ये जे वाहून गेले कांदे, तर त्या गरीब शेतकऱ्यांचं कांद्याचं सुद्धा त्या मानाने तेवढंच नुकसान त्यांना जाणवतं.